काका, मी आज मेकअप करू राहिली.
हम्म.
मी माहितीये का हेडफोन घातले कानात.
हम्म. बाप रे बाप, कशाला?
तुम्ही मला तुमचे हेडफोन नाही देत ना, मग मी नवीन हेडफोन आणले दुकानातून.
बापा, तू घरी आले इकडे बाष्टाकडीला की मी तुला पर्स देतो, एक ड्रेस देतो आणि काही बुक्स देतो.
हा.
तू काय आणशील मला सांग.
मी?
हो तूच.
मी का?
हो ना, तूच ना.
काका.
हा.
काका.
हा.
काका.
हा.
काका.
अरे बोल ना.
काका.
अरे हो बोल ना.
काय सांगू राहिले?
हा.
मी माहित आहे का तर तुमच्यासाठी सोबत पैसे आणि
हा. म्हणजे माझ्यासाठी पैसे आणशील तू बाष्टाकडीला?
हम्म.
अच्छा, पण मला पैशाचं काम नाही आहे, पैसे आहेत माझ्याकडे खूप.
हा, तर मी गिफ्ट आणीन मग.
काय गिफ्ट आणशील तुला?
ते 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 माहित नाही. मी मी ते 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 पॅक असते ना, माहित नाही ते गिफ्ट मी आणीन तुम्हाला.
पॅक असते का गिफ्ट?
सरप्राईज असते.
ते पॅक असते का?
सरप्राईज माहित नाही पडत बाप- काका तुम्हाला ते सरप्राईज असते, माहित नाही पडत असते काय?
अच्छा, गिफ्ट पॅक असते ते माहित नसते पडत काय असते, आहे ना? अच्छा.
सरप्राईज सरप्राईज असते ना, माहित नाही पडत.
हम्म.